दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. दीप म्हणजे दिवा आणि ओळ म्हणजे एक रचना केलेली दिव्यांची. ओळीत एका दिवे लावले त्याला दीपावली, दिवाळी असं म्हटलं जातं. दीपावलीचं मूळ नाव यक्षरात्री आहे असं हेमचंद्राने वात्स्यायनाच्या कामसूत्रामध्ये वर्णन केलेलं आहे. नीलमत पुराण ग्रंथामध्ये दीपमाला असं याचं नामोल्लेख आढळतो. कनौजचा राजा हर्षवर्धन याने नागानंद नावाच्या नाटकामध्ये या सणाला दीपप्रतीप उत्सव असं नाव दिलेलं आहे. ज्योतिष रत्नमालेमध्ये या ग्रंथाला दिवाळी शब्द आलेला आहे. भविष्योत्तर पुराणामध्ये या ग्रंथाला दीपालिका असं, या सणाला दीपालिका म्हटलं जातं. कालविवेक ग्रंथामध्ये सुखरात्री असा नामोल्लेख येतो. व्रतप्रकाश नावाच्या ग्रंथामध्ये सुखसुप्तिका म्हणून ही दिवाळी ओळखल्या जाते. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता दशाननाचं दशहऱ्याला दशाननाचं हनन करून विजय प्राप्त करून अयोध्येला परत आले आणि म्हणून दिवाळीचा सण साजरा केला जातो असं हिंदू संस्कृती धर्मानुसार मान्यता आहे. दिवाळीच्या सणाची सुरुवातच वसुबारस यापासून होते. गोवत्स द्वादशी असं याला म्हणतात. या वसुबारसचा सण अष्टवसू आहेत. त्यामध्ये द्रोण, प्राण, ध्रुव, अर्क, अग्नी, दोष, वसु, विभावसू अशा 8 वसूचे नाव आहेत. वसुबारस, वसु शब्दाचा अर्थ धन, द्रव्य, संपत्ती. गोधन म्हटलं जातं आपल्याकडे. गोधन म्हणजे गाईचं धन आणि गाई आणि तिचं वत्स याची एकत्रित पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की समुद्र मंथनामधून 5 गाई प्रगट झालेल्या आहेत. कामधेनू सहित जी नंदिनी प्रगटलेली होती त्या नंदिनीचा व्रत या रूपामध्ये गोवत्स द्वादशीचा आज सण साजरा केला जातो. स्वयंभू मनूचे पुत्र राजा उत्तानपाद व त्याची पत्नी सुनीती यांनी उपवास करून या व्रताचा अंगीकार केला आणि ह्या व्रताला पूर्णत्वाने प्राप्त झाल्याच्या नंतर ध्रुव नावाचा बाळ सुपुत्र जन्माला आला. म्हणून आज वसुबारस साजरी केल्या जाते. या दिवशी स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन हा उपवासाचं व्रत करतात. गाईची आणि वासराची पूजा केली जाते. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी वाळे, गाई म्हशी कोणाच्या, राम लक्ष्मणाच्या. या नंदिनी किंवा नंदा नावाच्या गाईचं वर्णन कालिदासाच्या रघुवंश याच्यामध्ये सुद्धा आलेलं आहे आणि वशिष्ठांनीही या गाईचं खूप कौतुक केलेलं आहे. जय श्रीकृष्ण.